ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या गणपत धाब्यासमोर एक रिक्षा दुभाजकाला धडकली आहे. या अपघातात रिक्षाचं मोठं नुकसान झालं असून प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर चालकाला मुका मार लागलाय. भरधाव वेगातील रिक्षा दुभाजकाला धडकली. रिक्षात एकूण तीन प्रवासी प्रवास करत होते. अंबरनाथमधील गणपत धाब्यासमोर हा अपघात घडलाय. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. अपघातात प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.
हे आम्ही कामासाठी आलो होतो, तर त्यांनी हे फास्ट लिया होता, रिक्षा उसकी फास्ट होती, जो सामने वाला था ना उसने टर्न लिया तो अचानक से उसने उसका ब्रेक संभाला नहीं गया, उसने ठोक दिया.
तो क्या हुआ? किसको लगा कुछ चोट लगी?
हाँ, ड्राइवर को थोड़ा लगा है, हम मेरे भाई को थोड़ा घसरा लगा है.
और आपको कुछ लगा है क्या?
हाँ, थोड़ा बहुत लगा है इधर कंधे पे पे पे.
दवाखाने में लेके गए क्या?
हाँ, ड्राइवर को लेके गए, अभी हम जाएंगे अभी.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.